मग आपल्याला ज्ञानाची गरज आहे. आपल्याला देव पाहायचा नाही, आपल्याला देव व्हायचं आहे. देव व्हायला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान यायला काय लागतंय? आता घुसलंय बरं का, बारीक ऐकायचं फक्त. बारीक ऐकलं तरच कीर्तन, नाही तर तुमचं ना आपलं सूत्र बसायचं नाही. हा, पहिल्यांदा सांगितलं म्हणजे बरं. आपल्याला देव पाहायचं नाही, आपल्याला देव व्हायचं, देव व्हायला ज्ञानाची गरज आहे. मग ज्ञान यायला काय लागतंय? तिसरा अध्याय. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा दृष्टवेल, परस्पर घडेल प्रीतीचेत, आज्ञापक व्हाल, वाचा सिद्धी पावाल. ज्ञानोबरायांचं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर देव व्हायचं असेल तर तुम्हाला भजनच करावं लागेल. ज्ञानोबरा, आम्ही जर भजन केलं तर आम्ही देव होऊ का? नक्की व्हाल, पण त्याला चार अटी आहेत. एक, पहिली अट, तुम्ही शरीरा न पिडावे, याला त्रास द्यायचा नाही. याला भूक लागली खायला द्या, पाणी. हा, आणि पाया बुडू सांगतो आजची कीर्तन सगळे बसणारे माणसांना, सगळं जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, शरीर जाऊ देऊ नका. अहो, माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संपत्ती शरीर आहे. हे गेलं ना, हे नुसतं शरीर नाही आहे, हे देव राहण्याचं ठिकाण आहे.
वा.
हो, याला जपा. हे गाडी बिडी जाऊ द्या, गाडी बिडीचं सुख नाही आपल्यामुळं, गाडीमुळं आपण नाही, आपल्यामुळं बंगला आहे, बंगल्यामुळं आपण नाही. आपण गेल्यावर गाडीला काय करायचं, आपण गेल्यावर बंगल्याला काय करायचं, हे जाऊ द्या, शरीर सांभाळा. हो, आता आज समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो समजा, माझ्या अंतविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून जाणार, मग ते मला जाळा येणार आहे, गोठा येणार आहे. बरं ते नाही आले तरी मला कोणीतरी, आपण बुडालो, जग संपलं, जगाला तुमचं काही घेणं नाही. हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे. आपले डोळे गेले टीव्ही चालू झाला, काय उपयोग त्याचा? आपले गुडघे गेले, दिंडी निघाली आणि पडलं उताना खाटाव. हे देवा, आता मी काय करू? काहीच करू नको. हे देवा, माझे गुडघे गेले. अरे जाणार रे जाणार, तू तमाशात बायांना खडे आणत होता. हे देवा, तुम्हाला वर का नेत नाही? देव म्हणला तू वर एखादा पक्ष काढाय बसला, तुला वर नेऊन करायचं काय? तू गावात लग्न मोडायचा धंदा करतो. आपल्या अंगातली ताकद संपली, जग संपलं, जगाला तुमचं काही घेणं नाही. हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे. जन हे सुखा
सुखाचे दिल घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल घेतल्याचे,
घेतल्या.
जन हे सुखाचे दिल घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल घेतल्याचे.
हे अंत काळीचे नाही कोणी, नाही कोणी, अंत हे काळीचे नाही नाही कोणी नाही कोणी झालाई न शक्ती नाक डोळे गळती, झालाई न शक्ती नाक डोळे गळती,
नाक डोळे गळती. टाळी वाजवा.
अंत ही काळीचे नाही कोणी, अंत ही काळीचे नाही कोणी, अंत ही काळीचे नाही कोणी, अंत ही काळीचे नाही.
शक्ती नाक डोळे गळती, झालाई न शक्ती नाक डोळे गळती.
याच्यामुळं 7 ते 9 कीर्तन पाहिजे आणि मग महाप्रसाद पाहिजे. विठाल मला वाटतं बुवा हे बायका पोरं बिर ही सगळी लबाड आहे. तुकोबरायच्या भाषेत सांगू का, फक्त दगडाला गुळ चोळलाय, खडा आहे आणि त्याला गुळ चोळलाय. मुंगळे मुंग्या सगळ्या गुळाला बिल गेलेत, पण वरून तशी तुम्हाला एवढी माणसं दिसतात ना, ही वरून गोड आहे. आता काही माणसं म्हणते बा मला लोक मानित्या, लोक बापाला मानित आणि तुला काल मानती काय माणसं? अरे बाबा त्याला तुकोबरायचं प्रमाण आहे. गुळ माखुन्या ठेवीला दगड, बस दगडाला गुळ चोळलाय, मुंगळे मुंग्या वरून आल्यात. तशी तुम्हाला एवढी जी माणसं दिसतात ही वरून गोड आहेत, आतून पाषाण हृदय. वरून ना <laughs> वा वा काय जवान काय झाली, वा नाही लिखा नाही. आता काय माणसं म्हणते वा माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम आहे. काय म्हणते? आता मला सगळी बसणारी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, तुमच्या भावाचं तुमचं जमत नाही कारण तुमची बायको, तुमची बहीण तुमच्यापासून दुरावली कारण तुमची बायको, तुमची आईचं तुमचं जमत नाही कारण तुमची बायको. एवढं तुमच्या बायको तुमचं प्रेम आहे, प्रेम आहे, हा प्रेम आहे. आता मला सगळी बसरी माणसं एकाच वाक्यात उत्तर द्या, तुमच्या बायकोचं तुमचं प्रेम आहे हे खरं आहे का भ्रम आहे? भ्रम आहे. बोट वर करायची तरी जाणत आहे का? तुम्हाला माहिती घरी गेल्यावर बोट मोडलंच म्हणून समजायचं का? कोण कोण प्रेम करायला मोकळं आहे? अहो का आता काही पोर म्हणते बुवा ती प्रियशी माझ्यावर प्रेम करते, महाबापाच्या मुळं उठवतो, पागल आहे ती, ती माझ्यासाठी काही करीन, काहीच करीत नाही, ती फक्त तुझं ATM मोकळं करणार आणि तुला भिकारी करणार. प्रेम करायला कोण मोकळं? अरे बाबा या जगात फक्त तिघच प्रेम करतात, एक आई वडील, दोन संत आणि तिसरा भगवंत.
वा.
अहो बाकी प्रेम करायला कोण मोकळे? अरे माणसाची प्रियशी सुद्धा जीवनात 3 वर्ष 3 अंकी नाटक करते. लग्नाच्या आधी ती त्या पोऱ्याला म्हणत असते तू माझा प्राणनाथ आहे, प्राणनाथ नवनाथच भाऊ.
लग्नाच्या आधी ती त्या पर्याला म्हणत असते तू माझा प्राणनाथ आहे. लग्न झाल्यावर म्हणते तू नाथ आहे आणि शेवटी म्हणते तू अनाथ आहे. अरे माणसाची बायको सुद्धा जीवनात 3 वर्षात 3 अंकी नाटक करते. लग्न झाल्यावर नवऱ्याला चंद्रासारखी शीतल करते तेव्हा चंद्रमुखी असते. 2 मुलं झाल्यावर तापून उठते तेव्हा सूर्यमुखी असते. आणि 60 वर्षाच्या पुढं मारायला धावते तेव्हा ज्वालामुखी असते. कोण प्रेम खायला मोकळे नाही रे,
नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी,
नाही रे, नाही कुणाचे कोणी.
भाऊ कुणाचा कोण कुणाचे सगळे सोयरे, बहीण कुणाची भाऊ कुणाचा,
कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे,
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, बाजार, प्राण्या मायेचा बाजार. नाही रे, नाही कुणाचे
टाळी
नाही रे, नाही कुणाचे कोणी.
हो, जगाला तुमचं काही घेणं नाही, फक्त ना आपण आपणच आहे. आपण आपलं शरीर चांगलं ठेवा. आणि आज सगळी लोक संपत्तीच्या हवे सफाई याच्याकडे दुर्लक्ष करू नयेत. आणि आज सगळ्या माणसांना 4 रोग आहेत. 1 कॅन्सर, 2 पॅरालिसिस, 3 अटॅक आणि 4 ब्रेन ट्यूमर. सगळ्यात जास्त पेशंट आज या 4 रोगाचे आहेत. आणि कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे का दारू पिणाऱ्याला कॅन्सर होतो, बिडी वाटणाऱ्याला कॅन्सर होतो. नाही, सरलाट लोकांना कॅन्सर व्हायला लागलाय. जर दारू पिणाऱ्याला कॅन्सर होतो म्हणलं तर 1.5 वर्षाच्या बाळाला का कॅन्सर व्हावा? बिडी वाढणाऱ्याला कॅन्सर होतो म्हणलं तर आमच्या माऊलीला का कॅन्सर व्हावा? कॅन्सर होण्याचं एकमेव कारण आहे 80% लोक केमिकल खातात. मुळात लोकांना खायलाच नाही महाराज. लोकांनी फक्त गाड्या घ्यायच्या, बंगले बांधायचे, बायका सोन्यानं वाकवायच्या आणि पाव खायचा. पाव, इडली, ठोस ढोस, बर्गर सर्गन खायन मर. खायला नाही, प्यायला नाही, दूध कोणी पित नाही. आणि आता मठ्ठा पिते लोक. मठ्ठा, तो मठ्ठा कोणी बनवला तो माणूस सापडायला पाहिजे महाराज. कोण आवलत होती ती मठ्ठा बनवणार, पार पिसवली पाहिजे. मठ्ठा अहो डायरेक्ट टिपाडात बर्फ भरितोय, पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात आणि 3 वेळा कुत्रं मुतलं त्या बर्फावर.
पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी आणि मठ्ठा. अहो 22 गालास मठ्ठा पेले एक अवलाद, 22 गालास. मी म्हणलंय अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मेले का काय? अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलं, बाथरूम मधून बाहेरच येईन, मठ्ठा दमच काढीन. उभं राहिलं का गडगड गडगड, बसलं का खड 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 खड. काय अहो त्याची बायको 3 वेळा चहा घेऊन गेली. अहो चहा आणू का करायला त्याला तवा नाहीये, तावा आहे तावा. हा आणि पलटी कराय उलटणी नाहीये, हुक आहे हुक. 1 2 3 1 2 3. तरी 22 22 रोट्या खाणारे सांड आहेत, 22 22. काय माणसं 22. आणि काय तर 6 ते 6 चपात्या घेऊन येतात पार्सल, आणि ती एक बाटली घेऊन येतात. ते दाबलं का त्याच्यातून ते लाल गाळात आहे, ते आणि ती रोटीला चोळायचं आणि ती पुढे खान. बर बर एक रोल एकानच खावा ना, 2 जनावर दोन्ही कोण बसत्यात, हे याला इकून ते मॉडेल टिकून. रोल खात खात आले आणि यांना जीभ बाहेर काढली, त्यांना शाडात काढून टाकलाय. काय माणसं ए हा विनोद नाही. कॅन्सर व्हायचा नसेल बाहेरचं खाणं बंद करा आणि शाकाहार घ्या, तुम्हाला कधीच कॅन्सर होणार नाही.
वा.
डॉक्टर खर्च नाही, परत डॉक्टर खर्च नाही. किती गोळ्या खाणार तुम्ही? नुसतं गोळ्या. अहो काहींच्या कपाटात नुसतं गोळ्या आहे. फालतू व्हायची गोळी, उतान व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मीठ व्हायची गोळी. फालतू व्हायची दिली, उतान व्हायची दिली नाही, फालतूच राहिलं. त्याच्यापेक्षा तू एक गोळी घेऊन गाव मोकळं कर, खायला गोळ्या खातो का? आणि हे मी बोलत नाही, गाथा बोलतोय. युक्त आहार विहार नेम इंद्रियासी.
युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावे बासर निद्रा बहु भाषण.
युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार,
नसावे
नसावी बासर निद्रा बहु भाषण.
विठाल विठाल.
विठाला विठाला.
कॅन्सर व्हायचं नसेल बाहेरचं खाणं बंद करा आणि शाकाहार घ्या, तुम्हाला कधीच कॅन्सर होणार नाही. दुसरा रोग आहे पॅरालिसिस. पॅरालिसिस का होतो? रक्तच नाही, खायलाच नाही तर रक्त येईन कुठून? आणि तिसरा रोग आहे अटॅक. अटॅक. आणि एज्युकेटेड लोक जरा नीट ऐका, attack is a not a disease, it is a psychological tension. Attack काय येतो? अटॅक हा रोग नाही. असं जर डॉक्टरला का आला?
त्याच्यात उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकट माणसांना येतोय. दुसऱ्याच्या दारा पुढं नवीन पाहिली, मग बाकीचे म्हणली जी होती ती पाहुण्याची होती त्या, हे मेलं ना. आता अटॅक काय येतो त्याची कारण सांगतो, त्याच्यावर औषध सांगतो तो तुम्हाला. एक बोलत शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पप्प्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांचं यांनाच माहिती आहे, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. पूर्वी एसटी सारखा व्हायचा, आता एसटी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झुलायचं. काय तर माणसं येड्या बाबळीत बसत येत अंधारात एकटेच, चैन उघडीच, चैनवर वाढायचं ध्यानच नाही. कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढलं. ते कंडक्टर म्हणले तुम्ही हातात आले, पागल झाली महाराज माणसं. काय अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चेन तर खोलाव का नाही? चेन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं त्याच्या. काय माणसं का हा विनोद नाही, हा विनोद नाही. या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. अटॅक काय येतो, कशाचंही टेन्शन काय. अहो शेतातून आला आणि चुलील दोन तांगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, तो म्हणला मी टेन्शन मध्ये आहे. बायको म्हणली काय काय होईन या देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, ते दोतार जाळाला तेवढं वाडा, नाही तर सकाळी लुंगी लावा लागेल एकाच दोतार आहे. टेन्शन मध्ये महाराज, टेन्शन मध्ये माणसं. आता तुम्ही असं आम्ही येतो चहा घेऊन.